नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये पारंपरिक पद्धतीने मिक्स डाळीचे सांडगे पाहणार आहोत. तर रेसिपी अतिशय सोपी आहे. जर हे मिक्स डाळीचे सांडगे तुम्हाला आवडले तर नक्की लाईक अँड शेअर करा. तर इथे आपण आज मिक्स डाळीचे सांडगे पाहणार आहोत. तर हे सांडगे वर्ष दोन वर्ष अतिशय छान टिकतात. तर त्यासाठी थोड्याफार टिप्स दिलेल्या आहेत, त्या नक्की फॉलो करा. तर इथे पाहू शकता स्टीलच्या परातीत तसेच एका लाकडी सनमायकावर तसे प्लॅस्टिक शीटवर आपण कोणत्याही प्रकारे तेलाचा वापर न करता हे सांडगे टाकले तर आणि अतिशय सहज निगती आहेत. तर हे सांडगे अतिशय चविष्ट लागतात, नक्की एकदा करून पहा. तसेच आपल्या चॅनलवर बरेच वाळवणाच्या रेसिपी हे अपलोड झाले आहेत, त्याही नक्की पहा. तसेच पारंपरिक पद्धतीने मटकीचे सांडगेही दाखवलेले आहेत, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तीही चेक करा. तर इथे वजनी व वाटीच्या प्रमाणात मी तुम्हाला डाळी सांगणार आहे. तर इथं मटकीची डाळ घेतलेली आहे अर्धा किलो, वाटीने दोन दोन वाटी. तसेच हरभरा डाळ घेतलेली आहे पाव किलो एक वाटी आणि मुगाची डाळ घेतलेली आहे पाव किलो एक वाटी. तर ह्या तिन्ही डाळी ओल्या कपड्याने स्वच्छ पुसून उन्हामध्ये दोन तास गरम करून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे मीठ एक चमचा, जिरे दोन चमचे, धने चार चमचे, लाल तिखट घेतलेले आहे एक चमचा, कश्मीरी मिरची पावडर दोन चमचे, हळद एक चमचा, हिंग एक चमचा, लसूण पाकळ्या घेतल्या तीस ते चाळीस. तर इथे मसाल्याचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि इथे आता ह्या तिन्ही डाळी आपल्याला छान कडकडीत गरम करून घ्यायच्या आहे. तर ह्या सर्व डाळी भाजताना गॅसची फ्लेम आपल्याला मंदच ठेवायची आहे. तर इथे पाहू शकता फक्त आपल्याला ह्या डाळी कडकडीत गरम करून घ्यायच्या आहे, रंग बदलेपर्यंत भाजायच्या नाही आहेत, जेणेकरून हे सांडगे आपले वर्ष दोन वर्ष अतिशय छान टिकतील. म्हणून ह्या डाळी जर तुम्हाला भाजायच्या नसतील तर अजून दोन तीन तास कडक उन्हामध्ये ह्या डाळी तुम्ही वाळवून घेऊ शकता. डाळी इथे धुवून न घेता आपल्याला छान ओल्या कपड्याने पुसून घेऊन वाळवून घ्यायचे आहे. तसेच मटकीची डाळ काढल्यानंतर आपण इथे मुगाची डाळ ही कढईमध्ये छान कडकडीत गरम करून घेणार आहोत. छान गरम झालेली आहे, तीही ह्या मटकीच्या डाळीबरोबर काढत आहे. आणि या सर्व डाळी भाजून आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर काढायच्या आहे, स्टीलच्या ताटात किंवा परातीत काढू नये, कारण नाहीतर त्याला गरमीने पाणी सुटते, मग त्या सर्व डाळी पुन्हा ओल्या होतील. तर इथे पाहू शकता चण्याची डाळ छान गरम झाल्यानंतर त्यातच मी जिरे व धने टाकून तेही छान ह्यामध्ये गरम करून घेत आहे. तर इथे गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे, पण आपली कढई गरम आहे म्हणून दोन मिनटं ह्यातच पुन्हा थंड करून घेत आहे. आणि हे सर्व साहित्य या डाळींबरोबर मिक्स करून घेणार आहे. आणि ह्या तिन्ही भाजलेले साहित्य पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. आणि थंड झाल्यानंतर इथे पाहू शकता हे आपले सर्व साहित्य थंड झाल्यानंतर मिक्सर भांड्यामध्ये थोडे थोडे करून आपण बारीक करून घेणार आहोत. तर इथे जो मोठा आपला रवा असतो त्या टेक्चरमध्ये आपल्याला हे डाळी वाटून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही चक्कीतून किंवा द घरघंटीवरूनही ह्या डाळी दळून आणू शकता, पण इथे आपली क्वांटिटी कमी आहे म्हणून आपण मिक्सर भांड्यातच बारीक करून घेत आहोत. तर अशा प्रकारे सर्व मी डाळी बारीक करून घेते. तर हे सांडगे अतिशय चविष्ट लागतात, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला कशी ही रेसिपी वाटली मला प्लीज कमेंट करून मात्र सांगायला विसरू नका. सर्व डाळी छान वाटून झाल्यानंतर एका मिक्सर भांड्यामध्ये लसूण घेतलेला आहे एक लहान वाटी. इथे रंगासाठी दोन चमचे कश्मीरी मिरची पावडर किंवा बेडगी मिरची घेतली तरी चालेल, ती घेतलेली आहे एक चमचा, हळद एक चमचा, हिंग एक चमचा, मीठ घेतले आहे चवीनुसार. आणि हे सर्व साहित्य आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचे आहे. पण इथे लसूण पाकळी जर तुमची वाटली जात नसेल तर तुम्ही इथे पाणी वापरले वाटण्यासाठी तरीही चालेल. आणि सर्व साहित्य आपण ज्या वाटलेल्या डाळीत मिक्स करून घ्यायचे आहे. तसेच इथे छान दोन मूठ बारीक चिरलेली कोथिंबीर टाकलेली आहे. तर ह्या कोथिंबीरच्या ऐवजी तुम्ही हिर मेथी किंवा कसुरी मेथी वापरली तरीही सांडगे अतिशय अप्रतिम लागतात. तर त्याच मिक्सर भांड्यामध्ये ज्यात आपण मसाला वाटला होता त्यामध्ये पाणी घेऊन हे आपल्याला पीठ छान सैलसर असे भिजवून घ्यायचे, अतिशय सैल भिजवू नये. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे थोडे थोडे पाणी टाकून आपल्याला हे पीठ छान मळून घ्यायचे आहे. तर इथे थोडे थोडे आपण आणि इथे पाणी वापरताना साधे नॉर्मल पाणी वापरले आहे, कोणत्याही प्रकारे गरम किंवा कोमट पाणी वापरू नये. तर अशा हात छान आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता पीठ छान सैलसर मळलेले आहे, कारण आपल्या ह्या डाळी पाणी शोषून घेतात. तर आणि हे पीठ आपल्याला एक तासासाठी भिजत ठेवायचे आहे. तर इथे वरून पाहू शकता दोन चमचे पाणी टाकून घेतलेले आहे, जेणेकरून हे पीठ कोरडे पडू नये आणि छान भिजले जावे म्हणून. हे पीठ आपण एक तास भिजत ठेवणार आहोत, पण आपण इथे अर्ध्या तासानंतर पुन्हा एकदा हे पीठ चेक करणार आहोत. तर इथे पाहू शकता पीठ आपले छान भिजत आलेले आहे, पण कोरडेही पडलेले आहे. तर पुन्हा एकदा छान मळून घ्यायचे आहे. तर इथे जर पीठ अतिशय कोरडे असेल तर इथे आपल्याला अजून थोडेसे एक ते दोन चमचे पाणी टाकून पुन्हा एकदा मळून घ्यायचे आहे, जेणेकरून हे पीठ छान भिजले जाईल. तर इथे पाहू शकता पुन्हा एकदा मळून झाल्यानंतर पीठ कोरडे वाटत आहे म्हणून एक चमचा पाणी टाकून पुन्हा एकदा छान मळून घ्यायचे आहे. तर हे पीठ जितके छान भिजेल तितके सांडगे अतिशय छान बनतात. तर पुन्हा एकदा एक गोळा मिक्स करून वरून एक चमचा पाणी टाकून पुन्हा अर्धा तास पीठ आपल्याला भिजत ठेवायचे आहे आणि पूर्ण एक तासानंतर हे सांडगे तोडण्यासाठी घेत आहोत घेणार आहोत. तर तिथ इथे तुम्ही दीड तासानंतर बनवायला घेतले तरी चालतील. तर असे छान आपल्याला थोडेसे पीठ घेऊन पाच बोटांमध्ये हे पीठ धरायचे आणि अंगठीच्या साहाय्याने तोडायचे आहे. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडेसे एक किंवा दोन बोटं ओली करून आपल्याला हे सांडगे तोडून घ्यायचे आहे. जास्तही पाणी लावून हे सांडगे तोडू नये. तसेच मोठेही तोडू नयेत किंवा बारीकही लहान तोडू नये, कारण मोठे तोडले तर हे वाळण्यासाठी खूप वेळ लागतो, तसेच भाजी लवकर शिजत नाही आणि लहान जर तुम्ही सांडगे तोडले तर भाजी बनवताना ते विरघळून जातात. सांडगे हे मध्यम आकारात छान तोडून घ्यायचे आहेत. सर्व सांडगे मी तोडून घेतलेले आहे. तर इथे मी प्लॅस्टिक शीटवर तसेच स्टीलच्या भांड्यात तसेच एका लाकडी फळीवरही सांडगे तोडून घेतलेले आहे. तर हे सांडगे टाकण्यापूर्वी मी इथे एकाही तेलाचा थेंब इथे वापरला नाही, कारण तेल वापरले वाळवणीच्या पदार्थाला तर त्या पदार्थाला काही दिवसानंतर किंवा महिन्यानंतर एक वास येतो. तर इथे नंतर आपले वाळवणाचे कोणताही पदार्थ वास मारतो म्हणून व ते टिकतही नाहीत. तर इथे पाहू शकता आपण इथे एकही तेलाचा थेंब न वापरता हे सांडगे छान टाकून घेतलेले आहेत आणि सहज निघतही आहेत. तर हे सांडगे छान दोन ते तीन दिवस आपल्याला उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. पहिल्या दिवशी मी पंख्याखाली घरातच वाळवून घेतले आहे, पण दोन दिवस छान उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. आणि हे नंतर वाळल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवणे, जेणेकरून ते वर्ष दोन वर्ष छान टिकतील. आपले हे मिक्स डाळीचे सांडगे तयार आहे. रेसिपी आवडली तर नक्की लाईक अँड शेअर करा. पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.